जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला channel Satyamukh.
Knight College of Arts and Commerce इचलकरंजीमधील हिंदी विषयाचे प्राध्यापक संतोष शंकर साळुंखे यांना नुकतीच शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर यांची मानवशास्त्र शाखेअंतर्गत हिंदी साहित्यामध्ये पीएच डी ही उपाधी घोषित करण्यात आली. त्यांनी युवा उपन्यासकारों के उपन्यास साहित्य का शिल्प विधा दो हजार सतरा के संदर्भ में या विषयावर आपला संशोधन प्रबंध विद्यापीठात सादर केला होता. त्यांनी यामध्ये हिंदी कादंबरीच्या रूपबंधाच्या इतिहासाचा संक्षिप्त आढावा घेऊन नवीन पिढीच्या लेखकांच्या कादंबरी तंत्राचा समीक्षात्मक अभ्यास केला. त्यांना सद्गुरू गाडगे महाराज कॉलेज कऱ्हाड येथील हिंदी विष विभागाचे प्रमुख तथा सहयोगी प्राध्यापक डॉक्टर दिलीप कुमार कसबे यांचे मार्गदर्शन लाभलं. त्याचबरोबर शिवाजी विद्यापीठ प्राध्यापक परिषदेचे अध्यक्ष प्रो प्राध्यापक डॉक्टर सुनील बनसोडे, देवाभा खंजिरे शिक्षण संस्थेचे अध्यक्ष माननीय अरुणराव खंजिरे, the Ichalkaranji Industrial Cooperative Estate Limited इचलकरंजीचे अध्यक्ष माननीय राहुलजी खंजिरे, प्राचार्य डॉक्टर विरूपाक्ष खानाज, हिंदी विभाग प्रमुख डॉक्टर माधव मुंडकर आदींचं प्रोत्साहन मिळालं. सत्यमुख प्रतिनिधी प्राध्यापक एफ एन पटेल, इचलकरंजी.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.